बाबा, आज कुठला पक्षी आहे?
हम्म, आज बघ कसा पाऊस पडतोय. चला बघूया कोण नाचायला आलंय.
अच्छा, खरंच की? बघू बघू कोण नाचतंय. आहा,
बघितलंस का? हा आहे मोर आणि इंग्रजीमध्ये म्हणतात त्याला पीकॉक. पावसात मोर नाचतात.
वाव.
बघ कसा आवाज करतोय, बघितलं? कुहू कुहू,
अरे वा, कुहू कुहू.
है की नाही? बघू बरं, ओळखता येत आहे का तुम्हाला याच्यामध्ये कुठला रंग आहे?
हो हो, थांब थांब, मी सांगतो. निळा आणि हिरवा.
परत परत सांग बघू.
निळा आणि हिरवा. So shiny.
हम्म, तुम्हाला याची एक खास बाब सांगतो. मोर आपला राष्ट्रीय पक्षी आहे.
अच्छा अच्छा, मला माहिती आहे, National bird of India.
Wow, exactly, बरोबर. बघा बघा किती सुंदर डान्स करतोय की नाही पावसामध्ये. तुम्हाला गाणं आठवतंय का या पावसाचं आणि मोराचं?
हा हा, मोर मोर नाच रे,
नाच रे मोरा नाच.
नाच रे मोरा.
वा, पावसात तुम्हाला मोर नाचताना कधी पाहिलंय का? बघा बघा, बघ तो मोर, बघ कसा पिसारा उघडलाय, बघ नाचतोय बघ. एक छान कविता आठवली. निळा निळा मोर आला, पिसारा मोठा फुलवला, पावसाच्या थेंबावर धमाल नाच करायला, टप्प टप्प पाऊस पडतो, मोर मोठ्या थाटात नाचतो, झाडाखाली मित्रांसोबत साजरा करतो पावसांचा सोहळा.
पावसांची सोहळा, पावसांची सोहळा.
मोर नाचताना बघून मजा आली की नाही?
हो, खूप.
तर पुन्हा भेटूया नवीन पक्ष्यांसोबत. Bye bye.
Bye bye.
शिकूया हसत खेळत बर्डी दोस्तांसोबत.
ही ही.